Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
Raigad जिल्हा लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा, शिवसेना शिंदे गट, आर पी I, मनसे महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
देशात लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका तिसऱ्या टप्प्याची प्रक्रिया सुरू झाली असून Raigad जिल्ह्यात निवडणुका तिसऱ्या टप्प्यात सात मे रोजी होत आहेत. त्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा, शिवसेना शिंदे गट, आरपीआय, मनसे महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांनी दिग्गज नेते आणि हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करण्याआधी अलिबाग या ठिकाणी सभा झाली. यावेळी सुनील तटकरे यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट, भाजपा, आरपीआय, मनसे पदाधिकारी उपस्थित होते. या सभेत भाजपाचे आमदार रवींद्र चव्हाण, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार रवींद्र पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस हसन मुश्रीफ, शिवसेना शिंदे गटाचे पालकमंत्री उदय सामंत, आमदार भरत गोगावले, आमदार महेंद्र थोरवे, आमदार महेंद्र दळवी, आमदार महेश बालदी, मंत्री आदिती तटकरे, आमदार अनिकेत तटकरे, किरण सामंत, विनय नातू आदींची उपस्थिती होती. यावेळी आमदार महेंद्र दळवी, आमदार भरत गोगावले, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार धैर्यशील पाटील आपल्या भाषणात म्हणाले, आम्ही युतीचा धर्म पाळणार असून सुनील तटकरे यांना भरघोस मतांनी निवडून आणणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेसचे हसन मुश्रीफ म्हणाले, आजची गर्दी पाहता सुनील तटकरे निश्चित विजयी होणार आहेत. या सभेत पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Naresh Kushwaha, N T V news Marathi, Roha, Raigad.